उजनी धरणातून भीमेत पात्रातील सोडलेला विसर्ग केला कमी. सोलापूर, पुणे, नगर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरून आज सकाळी 6पर्यंत 104.46% इतके भरले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असल्याने दौंड येथे येणारा विसर्ग 12,660 क्युसेक्सने उजनी धरणाच्या पाण्यात मिसळ असल्याने काल रात्री उजनी धरणातून 21,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत होता. तो आज सकाळी 6 वाजता कमी केला गेला आहे. उजनी धरणात दौंड येथून 12,660 हजार क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पाऊस कमी झाला असल्याने भीमेच्या पात्रात सोडलेला विसर्ग कमी होत आहे. भीमा नदीकाठच्या गावांना तूर्त धोका टळला आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या 16 दरवाजातून भीमेच्या पात्रात वीज निर्मिती पॉवरसह 11,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीच्या काठावर असलेल्या गावांचा व पंढरपूर शहराच्या पुराचा धोका टळला आहे. तर उजनी धरणाच्या कालव्यातून 1900 क्युसेक्सने पाणी सोडले होते, ते आज 2000 क्युसेक्सने सोडले असल्याची माहिती उजनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची सकाळची 6 वाजताची उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे. दिनांक 9 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजता एकूण पाणी पातळी 497.030 मीटर, एकूण पाणीसाठा 119.62 TMC, उपयुक्त पाणीसाठा 55.96 TMC, Ujani धरण टक्केवारी 104.46%. दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज सकाळी 6 वाजता 12,660 क्युसेक्सने येत आहे. तर उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा सिंचन योजना 210 क्युसेक्स, करमाळा तालुका दहिगाव सिंचन 100 क्युसेक्स, सीना माढा बोगदा 900 क्युसेक्स, उजनी डावा कॅनॉल 2000 क्युसेक्स, उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्सने चालू. एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात 11,600 क्युसेक्सने सोडण्यात आला आहे. उजनी धरणाची माहिती सकाळी 6 वाजता व संध्याकाळी 6 वाजताची मिळवण्यासाठी आमच्या आज 24 तास न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व दररोजची अपडेट मिळवा. आज 24 तास न्यूजसाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.